तत्पूर्वी आईच्या जातीवरून मुलाला जात प्रमाणपत्र देण्याबाबत मराठा आरक्षणाच्या मंत्रिमंडळ उपसमितीत चर्चा करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आई OBC किंवा कुणबी असल्यास मुलालाही संबंधित जातीत प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यासंदर्भात उपसमितीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. मात्र कायदेशीर बाबी तपासूनच याबाबतचा निर्णय घेण्यात येणार असल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे.
राजस्थानचे भाट होते तीही त्यांच्यामध्ये तुम्ही ह्या जरी नोंदी घ्या ग्राह्य धरल्या शासकीय नोंदी म्हणून, आणि मराठवाड्याचे विदर्भाशी नाते आहेत आणि विदर्भ मराठवाड्याचे पुन्हा पश्चिम महाराष्ट्राशी पण आहेत. तिथल्या मुली महाराष्ट्रात केल्या जात्या, मराठवाड्यात केल्या जातात, विदर्भातल्याही केल्या जातात. तिथं तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि ती ज्यावेळेस इकडे येते रोटी बिटी व्यवहार होऊन मराठवाड्यात, त्यावेळेस तिच्याच लेकराला तिला असणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. ते द्यायला का प्रॉब्लेम काय यांना? कारण ते तिचे लेकरं आहेत. कोणचं नातं जोडायला निघालात मग तुम्ही? कुणबी आणि मराठे एक येते, नातं कोणचं जोडायला निघाला? कोणचा निकष आहे नेमका तुमचा? आहे ती आई आहे, तिचे ते लेकरं आहेत, आईकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, त्या प्रमाणपत्राचा लाभ जर तिच्या लेकराला घेता येणार नसेल, कोणची कायद्याची चौकट चालवताय तुम्ही नेमकी? तेही लागू झालं पाहिजे, तिचे लेकरं आहेत ते.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 taas.